Hello guys, welcome back to my YouTube channel. तर मित्रांनो, आम्ही आलेलो आहोत इटकूरला. इटकूर येथे प्रसिद्ध महादेवाचं मंदिर आहे आणि श्रावण महिन्यामध्ये इथं भरपूर जत्रा असते असते या आणि इथल्या आसपासच्या खेडेगावातील लोकांची भरपूर गर्दी होती या. तर मित्रांनो, हे मंदिर एकदम उंच डोंगरावरती आहे आणि इथून एक दोन किलोमीटर अंतरावरतीच इटकूर हे गाव आहे आणि कळंबपासून हे अवघे दहा किलोमीटरवरती आहे. तर मित्रांनो, ह्या मंदिरावरती तुम्ही अवश्य या, पाया पडा. एकदम नंबर एक देवस्थान आहे. हे आम आम्हाला पण माहीत नव्हतं, पण एक जणांनी सांगितलं म्हणून आम्ही इथे येऊन दर्शन घेतलं. मित्रांनो, बघू शकता कसं आहे हे बघा मंदिर. आता आम्ही जस्ट एक दहाच मिनटं झाले तिथं आलेलो आहोत. तर मंदिर असं एकदम प्रशस्त वातावरण आहे, पाण्याची सोय आहे, जत्रा पण असते इथं. तुम्ही बघू शकता पुढे पेढेवाले मामा आहेत आणि महादेव महादेव देवस्थान एकदम प्रसिद्ध आहे, जागृत देवस्थान आहे. ही व्हिडिओ कुठपर्यंत आलेला आहे नक्की कमेंट करून सांगा आणि विशेषतः कळंबवाल्यांनी किंवा इटकूरवाल्यांनी जर तिकडे व्हिडिओ जर आला तर नक्की कमेंट करू नक्की कमेंट करून सांगा की व्हिडिओ आलेला आहे. हे बघू शकता, एकदम हिरवागार डोंगर आहे, हिरवेगार गार झाडे, हे एकदम नंबर एक वातावरण आहे इथं. आणि मित्रांनो, तुम्ही आहे ना अवश्य इथे येऊन भेट द्या. नेक्स्ट टाईम मी पण कधीतरी इकडं येऊन आणखीन एक व्हिडिओ घेणार आहे. आणि हे हे बघू शकता, हे बघा आमची भुंगा भुंगा कसा बसलाय, लय बेजारी काढताय भुंगा. का बघा, इथं दुकानं काय खेळण्याची नव्हती म्हणून जरा थोडा रडायला सारखा करायला होता, म्हणून त्याला जरा खेळवायचं चालू होतं. आणि इथं सगळे पेढेवाले नारळवालेच इथं, असे खेळावाले तर कुणीच नाही, तर स्टेशनरीवाले नाहीतच. हे बघू शकता, आम्ही इथं बसलेलो होतो. आणि मित्रांनो, ही इकडं जे हा कळंबकडला रोड आहे आणि त्याच्या पाठीमागाला इटकूरकडे जात आहे हा रोड. आणि एकदम नंबर एक वातावरण असं आहे इथं. तुम्ही श्रावण महिन्यामध्ये अवश्य इथं या, भेट द्या. आणि मंदिर लय नंबर एक आहे. मंदिरावरचे व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील आता इथून पुढे आपल्या ह्या चॅनलवरती. कमेंट करून सांगा कुठं कुठं मंदिर आहे, समजा महादेवाचं आसन, दुसऱ्या देवांचं आसन, कशाचं आसन, आम्ही नक्की येऊ, व्हिडिओ काढू. कारण आम्हाला मला सध्या तीच काम आहे सध्या, व्हिडिओ काढणे, शूट करणे आणि यूट्यूबवर टाकणे. इन्स्टावर पण असतात आणि फेसबुकवर पण असतात. इन्स्टाला पण आपल्या आय डीला फॉलो करा आणि फेसबुकला पण. तर मित्रांनो, हे चॅनल मी आता नवीनच काढलेलं आहे. तुम्ही बघू शकता, हे जे रोड आहे हे इटकूरला जातं आहे रोड आणि हे मंदिर. इथं गर्दी नाही काय नाही, एकदम शांत असं वातावरण आहे. लई गर्दी होत नाही काय नाही, निवांतमध्ये दर्शन होतं आहे, काहीच अडचण नाही. बघू शकता तुम्ही मित्रांनो.
आणि श्रावण महिन्यामध्ये अवश्य तीनदा तीनदा सांगण्याचं कारण की एकदम नंबर एक मंदिर आहे. कुणाला माहीत नसेल त्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला माहीत होईल. एकदा या, पाया पडा देवाच्या, नंबर एक असं देवस्थान आहे. आणि मी <laughs> व्हिडिओ काढताना हे काही मित्र बघत होते काय करायचे म्हणून. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. हे बघू शकता पाण्याची टाकी, पाण्याची टाकी एकदम नंबर एक बनवली आहे वरची टेकडीवरती हे मंदिर. चला तर मग पाठीमाग तुम्हाला दाखवतो. हे बघू शकता हिरवंगार असे झाडं, गवत. तुम्ही जर मित्रांनो माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि लाईक शेअर पण करा. कारण हा चॅनल मी नवीन काढलेला आहे, जस्ट आता एक थोडेच दिवस झालेले आहेत. हे बघू शकता लोकांची फार गर्दी होत आहे आता इथून पुढे. हे बघा मित्रांनो, एकदम नंबर एक असं वातावरण आहे. इथं या अवश्य. तुम्ही म्हणताल काय सारखं सारखं सांगायला नाही, पण एकदा भेट द्या या ठिकाणी, खास करून श्रावण महिन्यात तुम्ही या. हे बघा आमचा भुंगा बसलाय, रुसला होता जरा थोडा, कारण इथं काय वस्तू खेळायची वस्तू काय नाहीच नाही इथं दुकान. मग हेच आपलं पानं ही रागा रागा हे असं आहे. तर मित्रांनो, तर त्याला म्हणलं आता कळमध्ये गेल्यावर तुला काय पाहिजे ती घेऊ म्हणलं तिथं. त्यावेळेस तो शांत बसलेला आहे. नसता ही काय एवढा शांत बसतंय, पिंक पिंगा करून सोडते सगळेली. हे बघा मित्रांनो, हे आमची पिशवी, पाण्याची बॉटल, गाडी घेऊन आलेलो आहोत. मोठी गाडी आणलेली आहे एक जणाची मित्राची, बघू शकता. आणि आता इथून पुढे एक व्हिडिओ येणार आहे पात्र्यावरचा, पात्र्याचा माळ जो म्हणतो ना तिथला, कारण तिथं ज्योतिबा देवस्थान आहे, तिथला एक व्हिडिओ घेणार आहे. Okay, bye.